हाय, राम राम जी. कसे आहेत तुम्ही सगळे? बरे आहेत ना? बरेच असतील आणि बरेच राहा. चला तर आता संध्याकाळचे वाजल्यात 6, 6, 6:15 झाल्यात बरं का. तर संध्याकाळची स्वयंपाकाची तयारी. तर स्वयंपाक तर लागलेली आहे बरं का करायला, पण माझा आहे ना हे गळाच लय दुखायला लागलाय. काय माहिती गळ्याला काय झालं थंडीमुळं. हां, तर आता आहे ना दूधवाला आला तर दूध घेतलेला आहे, मस्त पैकी दूध घेतलंय. दूधवाला आहे ना रतीब लावलंय ना, तर दूध द्यायला येतो इथं संध्याकाळी घरी. तर दूध घेतलंय, दूध तापायला ठेवलंय, आता दूध तापायला लागलंय छानपैकी. तर मग म्हणलं चला तुमच्या संग पण थोडंसं बोलावं. आणि काय चाललंय मग तुमचं? बरे आहेत ना सगळे? बरेच असतील आणि बरेच राहा बरं का, कारण हे थंडीचा मोसम लय खराब आहे बाबा. मग आता काय माहिती नीटच होईना. तर गोळी आता आलती पोरगी हे ना शेजारी ना आमचे ना सून लागते, म्हणजे लेक लागतं माझ्या दिराच्या पोराचं पोरगी. ती कोर्स करते ह्याचा डॉक्टरचा. तर ती चालती आत्ता. म्हणली बुवा काय, सगळ्यांची बुवा बरं का मी, हा सगळ्यांच्या आत्या, लहानपणापासून मोठ्यापर्यंत सगळ्यांच्या आत्या. आता जिथं मी आहे ना तिथं सगळे मला बहीण पोरगीच म्हणतात, म्हणतात आमची पोरगी आमची बहीण आहे. तर त्यांची पोरं मला आत्याच म्हणतात, सगळ्या गावाची आत्या आहे बघा मी. तर म्हणली बुवा काय झालं तुला आत्या? तर म्हणलं मला बरंच वाटायला, म्हणलं काय माहिती काय मला थंडीच निघाना म्हणलं अंगातली. तर मग ती म्हणली इंजेक्शन घेऊन आलती, इंजेक्शन देते म्हणली. म्हणलं नको, इंजेक्शनची भीती वाटते लई मला, खरं सांगायचं म्हणलं तर बरं का, मला आहे ना इंजेक्शनची वाटते भीती. तर मग तिला म्हणलं बाई इंजेक्शन तर देऊ नको मला, तुम्हाला आहे ना गोळी. आणि ते आहे ना अशा आहे ना पोटात काय माहिती काय झालंय, असं ढेकर ती आंबट आंबट अशी ढेकऱ्या येतात. हा, तर तिला म्हणलं तू मला गोळी आणून दे. हा, तर गोळी कशाची, ते म्हणजे असं ॲसिडिटी हे ते झालेलं असतं ना, त्याची गोळी आण म्हणलं, आणि थंडीच्या गोळ्या आणून दे म्हणलं, बस त्याला त्यातच बरं वाटेल म्हणलं मला. तर म्हणली बरं म्हणली आणते. तर तिने ते तसलं थर्मामीटर नसतं वय, ताप चेक करायचं, ते ताप पण चेक केला. म्हणली ताप नाहीये बुवा, म्हणली तुला थंडी ताप तर काय नाहीये म्हणली, पण सर्दी झाली ना त्याच्यामुळे तुला तसं होतंय म्हणली. तर मग म्हणलं बाय काय माहिती आता कशामुळं काय झालंय मला, पण दुखणंच आल्यागत झालंय. दूध तापाय ठेवलंय. आणि आज आपल्याला काय बनवायचंय माहितीये का? ह्या का काय बनवणार आहे?
<laughs> मेथी, ही हिरवी मिरची, मोठ्या मिरच्या बाग केवढ्या आहेत. ए फोटोच नाही आहे ना, जाऊ द्या, याय ना. हा का केवढे मोठे मोठे आहेत. नाही आहेत, जाऊ दे तिकडे. मी पहिलं तर गॅस बंद करते. हा हा आपल्याला बनवायच्यात. चहा पण बनवायचा होता पण नकोच वाटायला लागलाय चहा सुद्धा, चवच लागा नाही काय. हे काय दूध लागले गरम करायला, थांबा दाखवते तुम्हाला. कामच असतं हे, कामाने एक जरा आरामच नाही अंगात, शरीराला आरामच नाहीये. आता पोरांचा टायमिंग झाला यायचा, येत्याल. हां, आणि आजारी पडून मला काही चालणार नाही. आता मी आजारी असू नाही तर कशी असू, स्वयंपाक करणार आहे मी. चला आता पहिले तर मिरच्या तळते, मिरच्या तळून रोट्या बनवते. काय नाही तर मिरच्या संग रोटी तरी खात्याल पोरं, आहे का नाही? हां, तर चला जाऊ द्या, माझं हे असंच असतंय, काय करू मी तरी. हां, मस्त म्हणते आता हे जावं दुखणं जावं, थंडीत जाय ना माझी, सर्दीत जाय नाही माझी, सर्दीच लय झाली आहे मला. सर्दीमुळे गळा पण हे झाला, आवाज पण बदललाय. <laughs> काय करू. 4 मिनिटाचा व्हिडिओ झाला, तर आता मी व्हिडिओ हेच अपलोड करणार आहे बरं का, हाय तसा, कारण मला नाही वाटत आता मी पुढं काय करेल म्हणून. स्वयंपाकाचं पण बघू आता, मिरच्या तळून घेते, दूध गरम केलंय, जरा चहा बनवून प्यावं वाटतंय अद्रकचं, पण पोरं येतील मग डबल चहा होईल, त्याच्यामुळं आता 10-15 मिनिटांनी पोरं येतील तेव्हा चहा बनवल. अशी बोलत असते मी, लय बोलते ना. चला जाऊ द्या, मी यांना दाखवते तुम्हाला काय करते मी. हा, तर ह्या का मस्तपैकी हिरव्या मिरच्या तळून घेणार आहे. मिरची बा कसली आहे, लय मोठे मोठ्या मिरच्या आहेत, तिखट नाहीत बरं का, पण ह्या अजिबात तिखट मिरची नाहीये ही. हे बघा बघा, हे कशा मिरच्या आहेत बघा. हा तिखट नाही अजिबात, आहे का? आता ह्याच तळणार आहे मी, लय मस्त. ह्याला बेसन लावून तळल्यावर तर अजून एवढे छान होतात, पण आता मी असंच तळून घेणार आहे मिरच्या. अजून काय नाही बनवलं तरी मग मिरच्या संग पोरं हे करते. दूध तापवलं बघा आता, दूधवाला आलतं ना, मिरच्या संग पोरं खात्याला अजून काय. गरम आहे आणि गरम बरं वाटतंय, जरा हात लावलाय ना तर बरं वाटतंय गरम, कारण आहे ना थंडीच लय वाजून आली आहे. चला आता मी हो का मिरच्या तळून घेते. हो का असेच टाकले तिथं खाली, हातरलेलं आहे बरं का.
चला आता ह्या का फ्रायदान ठेवलेलं आहे. त्या दिवशी ना काय जळालं होतं ना, निघलंच नाही माझ्याकडनं. जाऊ दे मरू दे, परत ती करल. अंगातच जीव नाही राहिला. ह्या का फ्रायदान ठेवलं, आता तेल टाकते मी राईचं. चला ह्या का मस्तपैकी राईचं तेल टाकलेलं आहे बरं का मी. हां बघा काय आज रेसिपी तर काय अशीच येणार आहे माझी. ह्या का ह्या हिरव्या मिरच्या अशा कट केल्यात बरं का. ह्या का अशा मस्तपैकी ह्या का दिसतात का? ह्या का अशा कट करून घेतल्यात. आता ह्याच्यामध्ये आहे ना हळदी आणि नमक हे दोन मिक्स करून आणि भरणार आहे बघा मी. आणि जर ह्यात लिंबू टाकलं तर कसं वाटेल गड्या? जरा लिंबू टाकू का? नको, नाही तर राहू द्या. जाऊ द्या, असंच तळते मी है ना लावून. ह्याच्यात आता असे भरणार आहे आणि टाकणार आहे. चला हे बघा मस्तपैकी हे असं भरून घेतलं बरं का. हा घेतलं गड्या भरून. जरी बरं नाही वाटलं आणि काय जरी नाही झालं ना तर हे करणं भागच आहे. आता मी आहे ना ह्याच्यात टाकते. मोठ्या मोठ्या मिरच्या आहेत, लय छान लागतं का खायला. घेते तळून मी सगळ्या. हे आता तुमच्या संग आहे ना बोलत बोलतच आता उडतंय बरं का, चटा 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 तेल उडायला लागलंय. पण तेलाचं सुद्धा काय वाटा नाही, एवढी थंडी वाजून आली आहे. तेल उडलेला पण काय वाटा नाही, काय करू. आणि पोरं यायला लागल्यात, फोन केलता बघ, आत्ताच फोन केलता बघा. कारण रोहनचा फोन मी व्हिडिओ बनवते आणि जो माझा फोन आहे ना ते थोडा हे खराब झालेला आहे, हे खराब झाला आहे फोन, ह्याच्यात व्हिडिओ दिसत नाही नीट नीटका. त्याच्यामुळे हे रोहनचा फोन अलाउड नाही ना त्याला कंपनीमध्ये, तर ते घरीच सोडून जातो फोन. त्यांनी घरी सोडला की मग मी बनवत असते त्याच्या फोनने. हा त्याच्या फोनने चांगलं दिसतंय आणि माझा फोन म्हणजे जुना झालेला आहे, दिसतच नाही माझ्या फोनने. त्यामुळे आपलं आणि कंपनीमध्ये तुम्हाला माहिती ना, अशा मोठ्या मोठ्या कंपनीमध्ये फोन अलाउड नसतात आतमध्ये. काय करतात पोरं काम करत नाहीत, फोन बघत बसतात, त्याच्यामुळे ना ते अलाउड नाही कंपनीमध्ये फोन न्यायचा. तर त्याचा फायदा आपला, मी उचलती करते व्हिडिओ ह्याच्यात. हा चला आता झाकून ठेवत्या. आता हे 10 मिनिटं असंच होऊन देणार आणि चांगल्या खरपूस लाल झाल्या ना मग काढणार. मला वाटतं जरा हे पण टाकूनच घ्यावं, हे कशाला सोडलं है ना, कमी जास्त.
आता 10 मिनटं. चला, आता पीठ मळून घेते. काम तर करायला लागलेलीच आहे, पीठ मळून घेते आता, आहे ना. जरा जास्त झोपून पडलं ना, जास्त आजारी होईल. आणि आज मी रानात पण नाही गेले बरं का, नाही तर उगं मोकार हिंडत असते मी रानात इकडं तिकडं. ह्या का आज नाही गेली, आज माझ्या अंगात ताकदच नाही राहिली. ह्या का मस्तपैकी आता हे असे मस्त होतील का नाही, ह्याच्यातच छान लागते बघा मिरची तळून, अगदी एक नंबर होणार. चांगली दमा आणि चांगली आतमध्ये हो का अशा शिजवून द्यायच्या, चांगल्या तळल्या ना. आता हे मी आहे ना असंच करणार आहे ह्याला, दुसरं काही नाही. पोरांना आता सांगितलंय काहीतरी, तर मग आता परत फोन करते, बाबा मी केलाय स्वयंपाक. मी म्हणलं होतं मला अजिबात बरं वाटाना बाबा, काहीतरी घेऊन या रे. तर त्यांना वाटलं की आता मम्मी आजारी म्हणल्यावर, तर आता मी सांगते बाबा मी स्वयंपाक लागलेली करायला, हाय का नाही. हे काय आता पीठ मळती आणि रोट्या आणि मिरची तरी खात्याल. लय तानामुळं मी आजारी पडले ना, पोरांच्या पोटाचा हाल होत्या तो, दुसरं काय नाही. त्याच्यामुळं आता टाकणार लवकरच करून त्यांचं लग्न. चला बरं का, का गोष्टी पीठ आपण घेतलं म्हणून. हा, <laughs> चला आता बघती हिरव्या मिरच्या कशा झाल्यात. अजून काय पोरं आलेले नाहीयेत, पण मस्त यांनी कलर बदललेला आहे, म्हणजे चांगल्या शिजल्यात बघा. आता ह्याला लय करपवण्यात काय अर्थ नाहीये, तर थोडंसं अजून होऊ दे ह्याला छानपैकी. ह्याचं तेल राहिलेलं आहे ना, मस्त फोडणीचा भात वगैरे केला ना त्यात टाकलं तरी चालतं. ह्याचं तेल बरं का राहिलेलं मिरच्याचं, हा खराब नाही जाणार. मिरच्याला फोडणी, ह्याला भाताला मस्त फोडणी दिली ना मसाले भात, त्याच्यामध्ये ह्याचा तेलचा उपयोग होईल, कारण थोडं जास्तच टाकावं लागतं तळायला ह्या काय अशा मिरच्या. तर चला आता मी घेते रोट्या बनवून ना. चला आता ह्या का मस्तपैकी लागलेली रोट्या बनवायला. पोरं आले दोन्ही कामावरनं, चाललंय बनवायचं स्वयंपाकाचं. त्यांना सांगितलं होतं ना, तर ते घेऊन घेतलं होतं. त्यांनी फोन केला ना, म्हणलं अरे काय नको आणू, म्हणलं मी रोट्या बनवल्यात बाबा, स्वयंपाक केलाय. तरी पण पोरं ह्या का घेऊन आले बघा, मस्तपैकी रोट्या बनवल्यात. हा का टोपलं भर अशा रोट्या बनल्यात.
आणि ह्या काही राहिलं एवढं एक दोन पीठ अजून किती बनवून. आणि इकडं दाखवू का तुम्हाला, हे पण आता बंदच करणार आहे मी. ह्या का मस्त भाजी चांगली मिरच्या तळल्यात बघा. ह्या का, ह्या का बंद कर देऊ है ना रे. मस्त तळल्यात ह्या का, छान झाल्यात अगदी खरपूस आणि ह्या का. आणि ही मिरची आहे ना आता खायला ह्या का एवढे छान लागतात ना बघा. हे बघा मिरची हे संग सुद्धा ह्याचे आहे ना, हे मसाला पडला ना हळदीचा नमकचा आणि ह्याचा सगळा बिया बिया ह्या हिरव्या मिरच्याचा, त्या संग सुद्धा रोटी चांगली लागते तेला संग मसाल्या संग त्या. तर आता हे का मी बंदच करून टाकते. आता एक दोन रोट्या राहिल्या तेवढ्या घेते रोट्या बनवून है ना. चला हे बघा मस्तपैकी टोपलभर रोट्या बनवल्या आणि ह्या मिरच्या तळल्यात बघा. आणि पोरं पण आलेली आहेत. हा का,
हाय.
हा
हाय, मी पण आलोय.
मी पण आलोय आज, तो पण आलेला आहे रोहन. हा का, चला आता तुम्हाला दाखवते त्याने काय आणलं.